छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रसिद्ध अभियंते गिरीश मगरे यांच्या अध्यात्म आणि संगीतावर आधारित सोलो आर्ट प्रदर्शनाचं आयोजन रविवारी बीड बायपास येथे करण्यात आलं असून याबाबत अधिक माहिती आयोजक गिरीश मगरे यांनी दिली आहे. पाहुयात.
नमस्कार, मी गिरीश मगरे. मी पेशाने इलेक्ट्रिकल इंजिनियर आहे. माझं इथे वाळूज MIDC एरियामध्ये सर्किट ब्रेकर आणि ट्रान्सफॉर्मर मॅन्युफॅक्चरिंगचं युनिट आहे. मी आमच्या इंडस्ट्रीचा बिझनेस सांभाळून काही माझ्या हॉबी आणि पॅशन आहेत, ज्याच्यामध्ये लिखाणकाम आणि चित्रकला. तर या याच्यावर जसा जसा वेळ मिळेल तसं मी काम करत असतो. मी काही पुस्तकं लिहिलेली आहेत, त्याच्यामध्ये उर्दू, हिंदी, मराठी आणि इंग्लिश या चार भाषेमध्ये वेगवेगळ्या विषयावरचे पुस्तकं आहेत. काही कोविडच्या पिरियडमध्ये आम्ही त्या वेळेचा वापर करून पुस्तकं लिहिलीत आणि पब्लिश केलेली आहेत. हे करत असताना माझा चित्रकलेचा छंद मी जोपासण्याचा प्रयत्न केला आणि त्यात एक नवीन व्हेंचर असलेलं एक आर्ट एक्झिबिशन या रविवारी आम्ही लॉन्च करतो आहे इथे औरंगाबादला. तर त्या आर्ट एक्झिबिशनची थीम आहे स्पिरिच्युअल म्युझिक ऑन कॅनव्हास. म्हणजे वेगवेगळ्या देशातले स्पिरिच्युअल म्युझिक किंवा लोकसंगीत, जसे आपल्याकडे अभंग, पोवाडे किंवा बाऊल म्युझिक आहे, सुफी संप्रदायाचं म्युझिक आहे, या सगळ्याचं एका पेंटिंगवर चित्रण करून आणि त्याच्याबद्दलची एक डॉक्युमेंटरी बनवली जगभरातल्या स्पिरिच्युअल म्युझिकची, ती बघून हे पेंटिंगचं एक्झिबिशन बघणे असं आता त्याचं प्रयोजन आहे. तर हे पेंटिंगचं एक्झिबिशन चालू असतानाच इंडियन क्लासिकल म्युझिकचा पण त्याला सपोर्ट असेल, लाईव्ह म्युझिक असेल, बासरी आणि सारंगी आणि तबल्याचं, तर हा एक वेगळा प्रयोग आहे, fusion of painting art with music, live music. तर अशा टाईपचा एक आम्ही नवीन प्रयोग औरंगाबादला करायचा प्रयत्न करतो आहे. त्यानंतर त्याच दिवशी संध्याकाळी माझ्या एका पुस्तकाचं विमोचन आहे, तस्वीरे सुखन एडिशन 2. तर पद्मजा फेनानी मॅडमच्या हस्ते याचं विमोचन होणार आहे. आणि पुढच्या पिढीला लोककलेची जाण व्हावी म्हणून निरंजन भाकरेंच्या सुपुत्राचा एक लोककलेवरचा एक तासाभराचा प्रोग्राम आहे, ज्यात भारूड, पोवाडे, नंदीबैल, पोतराज वगैरे या विषयाबद्दलची माहिती मिळेल आणि त्याबद्दलचे गाणे वगैरे असेल. अतुल दिवेंचा गझलांचा कार्यक्रम आहे. माझ्या लिहिलेल्या काही नज्म त्या दिवशी अतुल दिवेजी गाणार आहेत. तर अशा प्रकारचा एक अभिनव उपक्रम आम्ही औरंगाबादमध्ये करायचा प्रयत्न करतो आहे. तर आणि हे एक्झिबिशन यानंतर ही पूर्ण theme spiritual music on canvas हा पूर्ण सेट आम्ही वेगवेगळ्या देशामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्यापैकी जपान, स्पेन या ठिकाणी आणि टर्की या तीन ठिकाणी ऑलरेडी आम्हाला शेड्यूल मिळालेलं आहे तिथल्या आर्ट गॅलरीजचं. आणि पुढच्या 2 वर्षामध्ये तिथे हे प्रदर्शनं भरवले जातील आणि त्यायोगे मग भारतातल्या लोकसंगीताचा वगैरे तिथे आम्ही प्रमोशन करू. धन्यवाद.